लातूरच्या औसा-भादा रस्त्यावर बीड टोळी जेरबंद, मोठा गुन्हेगारी कट उधळला गेलाय. शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आजची बातमी आहे धडकी भरवणारी आणि त्याच वेळी लातूर पोलिसांच्या सतर्कतेचं जिवंत उदाहरण आहे. औसा-भादा रस्त्यावर संशयास्पद हालचाली करत असलेली बीड जिल्ह्यातील टोळी अखेर लातूर पोलिसांनी जेरबंद केली आहे. या टोळीकडे लोखंडी रॉड, कोयते, धारदार चाकू, बनावट नंबर प्लेट्स, मोबाईल्स आणि रोख रक्कम असा एकूण 7,71,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. एकूण 5 आरोपी पोलिसांच्या ताब्यात, 3 अजूनही फरार आहेत आणि चौकशीत धक्कादायक माहिती समोर येते आहे. या संदर्भात कलम 143, 147, 148, 149, 120 ब, 504, 506, 188 आर्म्स ऍक्ट आणि महाराष्ट्र पोलीस कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढे काय उलगडतं ते शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह तुम्हाला दाखवणार, कारण आम्ही करतो गावखेड्यातील प्रश्नापासून गुन्हेगारीपर्यंत बातम्याचा न्याय हक्काने पाठपुरावा. पाहत रहा शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर, जिथे आवाज असतो गावाच्या हक्कांचा. चला तर पाहूयात सविस्तर आढावा.
दिवसामध्ये आपल्या लातूर जिल्ह्यातील किल्लारी, भादा, औसा, रेणापूर, चाकूर, मुरुड या पट्ट्यांमध्ये दुकाने, काही सिगरेटची दुकाने, गुटख्याची दुकाने, बार, घरफोड्या यांचं प्रमाण वाढलेलं होतं. त्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी स्थानिक गुन्हे शाखा आणि संबंधित पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांच्याकडून सगळ्या ह्या झालेल्या गुन्ह्यांचा आढावा घेतला आणि त्या अनुषंगाने हे गुन्हे थांबवण्यासाठी, त्याचबरोबर हे उघडकीस आणण्यासाठी त्यांना विशेष सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या 3 टीम, औसा पोलीस स्टेशनची टीम, भादा पोलीस स्टेशन टीम आणि बाकी जे लगतचे जिल्ह्याच्या बॉर्डरवरचे जे पोलीस ठाणे आहेत त्यांच्या टीमवर रात्रीच्या गस्त त्यांनी वाढवली होती. त्याचबरोबर स्थानिक नागरिकांना रात्रीच्या पेट्रोलिंगमध्ये येण्यासाठी आणि हे मदत करण्यासाठी पोलिसांना आवाहन करत होते. त्याच अनुषंगाने काल रात्रीच्या सुमारास औसा, भादा या दोन्ही पोलीस स्टेशनचे ते रात्रगस्तीचे अधिकारी अंमलदार पेट्रोलिंग करत असताना शिवली मोड व सिंदाळा येथे काही लोकांना जे आपल्या आव्हानानुसार आपल्याला रात्रीच्या गस्तीच्या वेळी मदत करत होते, काही लोकांना एक चार चाकी मालवाहू वाहन, टाटा मॅजिक जे आपण म्हणतो, ती संशयास्पदरित्या औसा तुळजापूर रोडवर मागे पुढे येताना आपल्याला दिसत होती सतत. औसा आणि भाद्याच्या रात्रगस्तीच्या अधिकारी अंमलदारांना कल्पना दिली. त्या अनुषंगाने प्रभारी अधिकारी, त्यांचा सर्व स्टाफ त्या ठिकाणी गेला असता नागरिकांनी तो जे वाहन होतं ते घेरण्यासाठी आणि त्यांना ताब्यात घेण्यासाठी आपल्याला मदत केलेली आहे. सदर वाहनामध्ये आपल्याला एकूण 5 संशयित इसम मिळालेले आहेत. घातक शस्त्रानिशी ज्यामध्ये कटावणी, कोयता, लाकडी दांडके, स्टील रॉड अशा प्रकारचे जे सगळं घातक हत्यार होते, दरोडा टाकण्याच्या उद्देशाने ते असताना ते मिळून आलेले आहेत. ते 5 लोक आपण ताब्यात घेतलेले आहेत आणि त्यातले काही 3 लोक जे होते, अजून 3 लोक होते, एकूण 8 आरोपी होते. ते 3 लोक पळून गेलेले आहेत. त्यांच्या मागं आमचे पथक त्यांना शोधण्यात गेलेले आहे.